स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये हे 3 पक्षी दिसल्यास समजा तुमचं नशीब चमकेल. हिंदू धर्मामध्ये निसर्गाची पूजा केली जाते. धार्मिक कथानुसार निसर्गाची पूजा केल्यामुळे देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. निसर्ग आपल्याला अनेक माध्यमातून काही संकेत देतो. चांगल्या आणि वाईटाची चिन्हे नेहमीच दैनंदिन जीवनात आढळतात. असाच एक शुभ संकेत म्हणजे 3 विशेष पक्ष्यांचे दर्शन. ते पक्षी कोणते आहेत आणि ते आपल्याला कोणते संकेत देतात ते आम्हाला कळू द्या. हिंदू धर्मानुसार मानवी जीवनात शुभ आणि अशुभ शकुनांना खूप महत्त्व आहे हे निश्चितच. आपल्या जीवनाशी संबंधित काही संकेत देतात. अशा परिस्थितीत आपल्या सर्वांना या दृश्यमान गोष्टींचा अर्थ जाणून घ्यायचा आहे. तर चला मग आम्ही तुम्हाला सांगतो की घरामध्ये पडताच तुम्हाला दिसणारे 3 पक्षी कोणते शुभ संकेत देतात, ज्यांचे दर्शन अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला हे दिसले तर समजून जा की चांगले दिवस येत आहेत. हिंदू धर्मामध्ये स्वप्नशास्त्राला विशेष महत्त्व दिले जाते. स्वप्नशास्त्राच्या मते मनुष्याला पडणाऱ्या अनेक स्वप्नाला विशेष महत्त्व दिले जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 1, पोपट. शास्त्रानुसार जर तुम्हाला पोपट दिसला तर समजून घ्या की तुमचे चांगले दिवस येणार आहेत. म्हणजेच पोपट पाहणे खूप शुभ मानले जाते. पोपट दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे असे म्हटले जाते. जर तुम्हाला पोपटांची जोडी दिसली तर याचा अर्थ तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम वाढणार आहे. पोपट दिसणे हे घरात सुख आणि समृद्धी येण्याचे लक्षण आहे. स्वप्नात पोपट दिसणे हे शुभ संकेत आहे जे भविष्यात चांगले दिवस दर्शवते. स्वप्नशास्त्रानुसार पोपट दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. स्वप्नात पोपट पाहणे म्हणजे लवकरच तुम्हाला चांगली बातमी किंवा नवीन संधी मिळू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर 2, घुबड. जर तुम्हाला घुबड दिसला तर ते तुमच्या घरात देवी लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. जर तुम्हाला घुबड दिसला तर समजून घ्या की तुमच्या आर्थिक समस्या संपणार आहेत. घुबड दिसणे हे व्यवसाय आणि नोकरीत प्रगतीचे लक्षण आहे. घुबड स्वप्नात दिसणे हे आर्थिक सुधारणा आणि मोठा धनलाभ मिळण्याची शक्यता दर्शवते. घुबड हे ज्ञान आणि बुद्धीचे प्रतीक आहे.
त्यामुळे स्वप्नात घुबड दिसणे हे व्यक्तीला आपल्या बुद्धिमत्तेचा आणि अंतर्ज्ञानाचा उपयोग करण्याचा सल्ला देतो. स्वप्नात घुबड दिसणे हे शुभ संकेत मानले जाते, विशेषतः जर ते पांढरे असेल. रात्री घुबड दिसणे हे समस्यापासून मुक्तता दर्शवते. घुबड स्वप्नात दिसणे हे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता दर्शवते. घुबड स्वप्नात दिसणे हे आत्मपरीक्षण करण्याचा मार्ग दर्शवते. पांढरे घुबड शुद्ध आणि अखंड ज्ञानाची इच्छा दर्शवू शकते. भविष्यसूचक साहित्यात घुबड हे न्याय आणि उजाडपणाचे प्रतीक आहेत. पांढरे घुबड स्वप्नात दिसणे म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावर कृपावर्षाव करणार आहे. स्वप्नात घुबड दिसणे हे अनेक प्रकारे शुभ आणि सकारात्मक संकेत आहेत. ते आर्थिक लाभ, ज्ञान, बुद्धी, प्रगती आणि समस्यापासून मुक्तता दर्शवते. नंबर 3, मोर. मोर दिसणे हे खूप शुभ लक्षण आहे. मोर हे भगवान कार्तिकेय यांचे वाहन आहे. म्हणूनच असे मानले जाते की मोर पाहणे हे कामाच्या ठिकाणी यशाचे संकेत देते. तसेच हे घराच्या सुख आणि समृद्धीत सुधारणा होण्याचे संकेत देते. स्वप्नशास्त्राला भारतीय संस्कृतीत खूप महत्त्व आहे. या शास्त्रानुसार स्वप्ने केवळ निरर्थक किंवा मनोरंजक नाहीत, तर त्यातून भविष्यातील घटनांचे संकेत मिळतात. त्यामुळे स्वप्नशास्त्र एक महत्त्वपूर्ण ज्ञान मानले जाते, ज्याचा उपयोग आपल्या जीवनातील निर्णय घेण्यासाठी किंवा भविष्यातील घटनांसाठी तयारी करण्यासाठी केला जाऊ शकतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात काही विशिष्ट गोष्टी दिसणे म्हणजे भविष्यात काहीतरी खास घडणार आहे असा संकेत असतो. काही स्वप्ने शुभ मानली जातात तर काही अशुभ. यावर आधारित आपण आपल्या जीवनातील निर्णय घेऊ शकतो किंवा काही उपाय करू शकतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात काही गोष्टी दिसल्यास आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते, तर काही स्वप्ने आर्थिक नुकसानीची शक्यता दर्शवतात. स्वप्नशास्त्रानुसार काही स्वप्ने विविध कामामध्ये यश मिळवण्याची शक्यता दर्शवतात. स्वप्नांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या वैयक्तिक समस्या आणि त्यावरील सोप्या उपायाबद्दल माहिती मिळू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.